श्रीराम. प्रभू श्रीराम, श्री हनुमंत, श्री समर्थ आणि आपणा सर्व श्रोत्यांना मनोभावे नमस्कार करून आज पहिलं नाव येतं निर्गुण रूप जय जय राम. श्रीराम म्हणजे साक्षात परब्रह्म स्वरूप आहे. राम चर अचर, चेतन अचेतन, व्यष्टी समष्टी सर्व सृष्टीमध्ये अंतर्बाह्य व्यापून आहे. जसं आकाश सर्वव्यापी आहे तसं रामानं संपूर्ण चराचराला व्यापलं आहे आणि तो स्वतः सर्वांच्या अंतःकरणामध्ये अंतर्यामी रूपाने स्थित आहे. समर्थांनी त्याला आत्माराम म्हटलं आहे, तर ज्ञानेश्वरांनी ओम नमोजी आद्या म्हणून परब्रह्माला नमस्कार केला आहे. राम चर्मचक्षुला दिसत नाही, मनाला अनुभवायला येत नाही, बुद्धीला त्याचं आकलन होत नाही, तर राम परमेश्वर म्हणजे एक अत्यंत महान, अद्भुत, अनाकलनीय शक्ती आहे. या निर्गुणातूनच सर्व सृष्टी निर्माण झाली. जशी वीज आपल्याला दिसत नाही, पण तिचा आविष्कार बल्ब, पंखा, फ्रीज, विद्युत अशा वेगळ्या वेगळ्या रूपामध्ये दिसतो, तसं श्रीराम सर्वांच्या अंतर्यामी असून या विश्वाच्या रूपाने साकार झाला आहे. तरी तो देहाच्या, इंद्रियांच्या, गुणाच्या सर्वांच्या अतीत आहेत. श्रुतीने, वेदाने परमेश्वराचे वर्णन आनंदो ब्रह्मेती व्यजनात परमेश्वर स्वतःच आनंद स्वरूप आहे. राम म्हणजे जीवनाचा अर्थ, जीवनाचा गाभा. प्रत्येक देहामध्ये रमतो तो राम. घटघट में वह साई रमता किंवा ईशावास्य इदम सर्वम यत्किंचित जगत्याम जगत. तर समर्थांनी वर्णन केलं आहे, वसे हृदयी देवतो जाण ऐसा, नभाचे परिव्यापकू जाण ऐसा, सदा संचला येतना जात काही, तया वीण कोठे रिता ठाव नाही. कबीर म्हणतात, सुनती हो लोग बरवाना, राम नाम का मर्म न जाना. जे रामाचे वर्णन केवळ दशरथपुत्र म्हणून करतात त्यांना रामनामाचे मर्मच कळले नाही. आपण हरिओम म्हणून सर्व मंत्रांचा, स्तोत्रांचा आरंभ करतो, तिथं हरी हा शब्द ब्रह्मवाचक असतो आणि ओम हा शब्दही ब्रह्माचाच निर्देश करतो. ओम हे ईश्वराचे मुख्य नाव असून कधीही नाश न पावणारा म्हणजे शाश्वत असा अर्थ होतो. तेव्हा हरिही ओमप्रमाणेच राम ही निर्गुण निराकार, अजाहा, अनंत, विश्वाच्या उत्पत्तीचे कारण असलेल्या परब्रह्माचे नाव आहे. म्हणून निर्गुण रूप जय जय राम म्हणून जय जयकार केलेला आहे.
दुसरं नाम येतं सगुण रूप जय जय राम. निर्गुणातूनच सगुणामध्ये परब्रह्म आलेलं आहे, त्याला अवतार म्हटलं जातं. निर्गुण निराकार रूप मानवी बुद्धीच्या आकलनाच्या पलीकडं आहे, त्यामुळं भक्तासाठी सगुण रूपामध्ये अवतरते. भक्ताच्या प्रेमासाठी, रक्षणासाठी अव म्हणजे खाली, आपलं सर्वोच्च अनंत तत्व व्यापकत्व सोडून संकुचितपणा घेऊन निर्गुणत्व सोडून सगुणामध्ये येतं. संत ज्ञानेश्वर सगुण निर्गुण एकू गोविंदुरे, दोन्ही एकच परमात्मा आहे असं म्हणतात. संत मीराबाईंनी सगुण कृष्णाची भक्ती करून निर्गुण परब्रह्माची प्राप्ती करून घेतली. तसेच समर्थ रामदासांना सगुणाचे नि आधारे निर्गुण पावावे निर्धारे म्हणत त्यांना श्रीरामाचे प्रत्यक्ष दर्शन झालं. मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामांच्यामध्ये अनेक गोष्टींचा आदर्श होता. एकवचनी, आत्मसंयमी, जितेंद्रिय, प्रजाहित तत्पर, सत्यप्रतिज्ञ, धनुर्विद्या पारंगत, उदार, सर्वांशी समभावाने वागणारा, शौर्य, धैर्य, शस्त्रास्त्र ज्ञान, शत्रुनाशक, धर्माचरण, धर्मरक्षण, पितृवचनी, आदर्श बंधू, सहनशीलता, आदर्श मित्र, आदर्श राशा अशा सर्व दैवी गुणांनी युक्त रामरायाचे रूप होते. परब्रह्म जेव्हा सगुण रूपामध्ये अवतरते तेव्हा ते सर्व गुणांनी संपन्न असते. संत श्री ज्ञानेश्वरांनी म्हटलं आहे, ऐका यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साही गुणवर्य वसती जेथे. सगुण रूपामध्ये सर्व सात्विक दैवी गुणांचा समुच्चय असतो, म्हणून सगुण रूप जय जयराम म्हणून गौरव केलेला आहे. तिसरं नाम येतं मत्स्यरूप जय जयराम. दुष्टांचा नाश, सज्जनांचं रक्षण आणि धर्माची स्थापना करण्यासाठी परमेश्वर युगायुगामध्ये आवश्यकतेप्रमाणे निरनिराळे अवतार घेतो. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे असं भगवंतांनी भगवद्गीतेमध्ये म्हटलेलं आहे. पुराणात विष्णूचे दहा अवतार मानले आहेत. मत्स्यावतार शंखासुराला मारण्यासाठी आणि प्रलयकाळी मनूचे रक्षण करण्यासाठी घेतलेला होता. हा विष्णूचा दहा अवतारातील प्रथमावतार असं मानलं जातं. अंबरीश राजाला दुर्वास ऋषींनी दहा जन्म घ्यावे लागतील असा तुला मोक्ष मिळणार नाही म्हणून शाप दिला होता. अंबरीश हा कृष्णाचा परमभक्त होता. त्याच्या रक्षणार्थ श्रीकृष्णानं सुदर्शन चक्राला नियुक्त केले होते. मूळ भागवतात अंबरीश व दुर्वासांची कथा आहे, पण दहा जन्म घ्यावे लागतील असा शापाचा उल्लेख नाही. या अवताराची गोष्ट अशी आहे की ब्रह्मदेव झोपी गेले आणि ब्राह्म नावाचा नैमित्तिक प्रलय झाला.
ब्रह्मदेवाच्या तोंडातून वेद बाहेर पडले ते हयग्रीव नावाच्या दैत्यानं पळवले. त्या काळी सत्यव्रत राजा या महाकल्पामध्ये विवस्वानाचा पुत्र श्राद्धदेव उर्फ वैवस्वत मनु म्हणून जन्माला आलेला होता. तो नुसते पाणी पिऊन राहत होता. असे तप तो कृतमाला नदीत तर्पण करत असताना त्याच्या ओंजळीत एक छोटा मासा आला. मासा बघून मनु त्याला पुन्हा नदीत सोडणार होता. तेव्हा मासा म्हणाला की मला परत नदीत सोडू नका. मोठे मासे लहान माशांना खातात. मला वाचवा, जीवदान द्या. मनुला त्याची दया आली आणि त्याने त्याला आपल्या कमंडलूत घालून आपल्या आश्रमामध्ये आणले. आणता आणता तो वाढत गेला. म्हणून मनूनं त्याला कमंडलूतून रांजणात, रांजणातून सरोवरात आणि सरोवरातून तो त्याला समुद्रात सोडण्यासाठी गेला. आश्चर्य म्हणजे एवढी वाढ एका दिवसामध्ये झाली. तेव्हाच मनूला वाटलं की हा मासा काही वेगळा आहे. मनू जेव्हा त्याला कल्पांत समुद्रामध्ये सोडू लागला तेव्हा मासा मनूला म्हणू लागला, आजपासून सातव्या दिवशी जलप्रलय होईल. तू सर्व प्राण्यांची सूक्ष्म शरीरं, धान्य, बीज घेऊन सप्तर्षीसह नावेमध्ये बैस आणि समुद्रामध्ये विहार कर. तुला ज्यावेळी काही अडचण येईल तेव्हा मी तुला मदतीला येईन. तू वासुकी नागाला माझ्या शिंगाला नाव बांधून ठेव. ब्रह्माची रात्र संपेपर्यंत समुद्रामध्ये नाव वलवीत राहा. मी तुला समुद्रामध्ये हिंडवीन आणि हिंडवताना उपदेशही करीन. सत्यव्रत राजाला ज्ञान, विज्ञान व वेदांचे ज्ञान मिळाल्यावर तो आणि स्वतः मनू ओळखला गेला. त्याप्रमाणे त्याचप्रमाणे घडलं आणि त्यावेळी त्या मत्स्यानं हयग्रीवाला मारून वेद पुन्हा ब्रह्माकडे दिले. अशा रीतीनं चाक्षुष मन्वंतराच्या शेवटी जेव्हा स्वर्ग, पृथ्वी, पाताळ समुद्रामध्ये बुडत होते तेव्हा श्री विष्णूंनी मत्स्य बनून वैवस्वत मनूचं रक्षण केलं आणि पुन्हा सृष्टीची उभारणी करण्याची व्यवस्था केली. फक्त अंबरीशचा शाप भगवंतांनी स्वतःवरती घेतला आणि मत्स्य, कूर्म, वराह आदी दहा अवतार घेतले अशी कथा प्रचलित आहे. भक्त दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दृष्टीने विचार केला तर ही दहा अवतारांची गोष्ट जगाच्या विकासाची, उत्क्रांतीची कथा वाटते. प्रथम पाण्यामध्ये जीव निर्माण झाला तो मत्स्यावतार. मग उभयचर म्हणजे जमीन आणि पाण्यात दोन्हीकडे राहू शकणारा कूर्मावतार. मग सुळेवाले प्राणी निर्माण झाले तो वराह अवतार आणि मग पशु मानव यातील दुवा निर्माण झाला तो नरसिंह अवतार वगैरे. हे अवतार म्हणजे सृष्टीचा विकासक्रम दाखवला गेला असण्याची शक्यता आहे. श्रीराम.
चौथं नाम येतं कूर्मरूप जय जय राम. वैराज आणि त्याची पत्नी संभूतीच्या पोटी भगवंतांनी अजित नावाने अंशावतार घेतला होता. त्यावेळी दुर्वास ऋषींच्या शापानं इंद्रादी सर्वदेव श्रीहीन म्हणजे संपत्तीहीन झाले होते. त्याची कथा पुराणामध्ये अशी सांगितली आहे. एकदा दुर्वास ऋषींनी इंद्रावरती प्रसन्न होऊन आपल्या गळ्यातील फुलांची माळा इंद्राला दिली. त्यावेळी हत्तीवर आरूढ झालेल्या इंद्रानं ती माला हत्तीच्या मस्तकावरती ठेवली. ती खाली पडून हत्तीच्या पायाखाली चिरडली गेली. दुर्वास ऋषी संतापले आणि त्यांनी इंद्राला शाप दिला, तुझं सारं वैभव नष्ट होईल. त्यामुळं सर्व शक्तिहीन झालेले देव देवदानवांच्या युद्धामध्ये पुन्हा पुन्हा परा पराभूत होत होते. शिवाय दानवांचे गुरु शुक्राचार्य यांच्यापाशी संजीवनी विद्या होती. त्यामुळे युद्धात मरणाऱ्या दानवांना ते पुन्हा जिवंत करत असत. देवांकडे मात्र अशा प्रकारची विद्या नव्हती. तेव्हा सर्व देव ब्रह्मदेवाकडे गेले. ते सर्व देवांना घेऊन वैकुंठामध्ये अजित भगवानांच्या दर्शनाला गेले. तिथं भगवान अजितनी सांगितले की सध्या देवांना दिवस बरे नाहीत. तुम्ही दानवांशी समेट करून समुद्र मंथन करा. त्यातून विष येईल, पण घाबरू नका, नंतर अमृत मिळेल. त्या सल्ल्यानुसार इंद्रादिदेव सर्व दैत्यराज बलीकडे गेले. इंद्राने तहाची बोलणी करून समुद्र मंथन करून अमृत मिळवायचा प्रस्ताव पुढे ठेवला. तो बळी, सेनापती शंवर, अरिष्टनेमी, त्रिपुर निवासी आदींना पसंत पडला. सर्वजण मंदार पर्वत उखडून आणायला निघाले. पण तो भारी भक्कम पर्वत समुद्रापर्यंत नेता येईना. तेव्हा भगवान गरुडावरती बसून आले. त्यांनी पर्वत उचलून गरुडावरती ठेवला आणि तो समुद्रकिनारी पोचला. वासुकीला अमृताचे आमिष दाखवून त्याला दोरी बनायला तयार केले. भगवान अजित वासुकीचे तोंड धरून उभे राहिले. सगळे देव तिकडेच गेले. दैत्य म्हणाले, शेपूट अशुभ आहे, अशुभ शेपूट आम्ही नाही पकडणार. म्हणून अजित देवांना घेऊन शेपटीकडे आले आणि दैत्यांनी तोंड पकडले. मंथन सुरू झाले, पण जड मंदराचल पाण्यामध्ये खाली खाली जाऊ लागला. तेव्हा भगवान विशाल कासव बनले. या मंदराचलाखाली सागराच्या तळाशी जाऊन आधार दिला. त्यामुळं देव दैत्य मंथन करू शकले. देव दैत्यांना मंथन करण्यासाठी खूप बळ दिले. अशा प्रकारे समुद्रमंथन पूर्ण झाले. म्हणून कूर्मरूप जय जय राम. श्रीराम.
पाचवा अवतार आहे वराह रूप जय जय राम. पाचवं नाम. वराह अवताराशी संबंधित अनेक कथा सांगितल्या जातात. ब्रह्माचे चार पुत्र सनक, सनतकुमार, सननन आणि सनातन. सन म्हणजे तप. हे अत्यंत विरक्त, तपाचरण करून ब्रह्मसाक्षात्कार करू इच्छिणारे होते. ते बालवृत्तीने राहत आणि पाच वर्षाच्या मुलांप्रमाणे दिसत. असंही म्हणलं जातं की त्यांचं वय कायम पाच वर्षाचंच आहे. त्यांचा नारदाप्रमाणे सर्वत्र संचार असे. एकदा ते वैकुंठ लोकात गेले असता त्यांना जय विजय द्वारपालांनी अडवलं. आत जाण्याला मज्जाव केला. या चौघांनी समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते द्वारपाल जास्तच उद्धटपणानं बोलू लागले. तेव्हा सनकादिकांनी शाप दिला, तुम्ही काम क्रोध लोभमय जगामध्ये पापमय योनीमध्ये जन्म घ्याल. लक्ष्मी विष्णूनेही योग्य तेच केले असे सनतकुमारांना म्हणाले. आणि तुम्ही दैत्य योनीमध्ये जन्म घ्याल, पण शत्रू म्हणून सतत माझे स्मरण कराल. मी तुम्हाला मारीन तेव्हा तुम्ही पुन्हा माझ्याकडे याल. दक्ष प्रजापतीने आपल्या तेरा मुलींचा विवाह कश्यपांशी लावून दिला. त्यापैकी दितीने गर्भधारणा केल्यावर तो गर्भ दैत्यांचा आहे आणि जय आणि विजय हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू म्हणून जुळे भाऊ जन्माला येतील हे कळल्यावर दितीने गर्भ शंभर वर्ष पोटातच ठेवले. शंभर वर्षानंतर जन्म होताच बघता बघता ते दोघे दैत्य आकाराने आणि सामर्थ्याने प्रचंड झाले. पैकी हिरण्याक्ष युद्धाची खुमखुमी घेऊन हिंडत होता. सर्व देव घाबरून लपून बसले. हिरण्याक्ष पाण्यामध्ये घुसला. तेथेही लोक घाबरून पळून गेले. नंतर तो पाताळामध्ये वरुणाची राजधानी विभावपुरीमध्ये पोचला. वरुणाला युद्धाला बोलावले. वरुण म्हणाला, माझ्याशी युद्ध करण्यापेक्षा भगवंताशी करा. ब्रह्मदेवाला प्रजा उत्पन्न करायची होती. पाहता पाहता त्याच्या शरीराचे दोन भाग झाले, एक पुरुष एक स्त्री. तोच मनु आणि त्याची पत्नी शतरूपा. मनूने विचारले, सर्व पृथ्वी पाण्यामध्ये बुडाली आहे तर आम्ही कुठे राहावे? कारण पद्मकल्पाच्या शेवटी महाप्र प्रलय झाला होता. सूर्याच्या भयंकर तापामुळं धरतीवरील सर्व वने सुकली, समुद्राचे पाणीही आटले, ज्वालामुखी जागृत झाले. अशा प्रचंड उष्णतेमुळे पाण्याचे ढग निर्माण होऊन न थांबणारा मुसळधार पाऊस पडू लागला आणि पृथ्वी जलमय झाली. ब्रह्मदेवाला चिंता वाटू लागली. त्याने क्षीरसागरामध्ये राहणाऱ्या विष्णूला अवतार घेण्यासाठी सांगितले. त्याने नीलवराहच्या रूपामध्ये प्रकट होऊन पृथ्वीचा काही हिस्सा जलमुक्त केला.
अशीही आख्यायिका आहे की त्याचवेळी ब्रह्मदेवाच्या नाकातून अंगठ्या एवढा शिशू निघाला. बघता बघता मोठा झाला. रसातळाला गेलेल्या पृथ्वीला आपल्या सुळावर घेऊन वर आणले. तेव्हाच हिरण्याक्ष तिथं पोचला. दोघांमध्ये गदायुद्ध झाले. हिरण्याक्षाचा प्रचंड विशाल देह आणि तशीच गदा पाहून कोणी त्याच्याशी युद्ध करण्याची हिंमत करत नव्हते. हिं विष्णूने त्याची मायावी शक्ती नष्ट करून हिरण्याक्षाचा अंत केला. हा आदिवराह म्हणजे नीलवराह कल्पाच्या नंतर झाला असा उल्लेख आढळतो. आज दक्षिण भारतामध्ये हिरण्याक्षाचा राज्याचा भाग असलेली हिंगोली, हिंगणघाट, हिंगणा नदी ही स्थळे आणि हिरण्याक्ष गणाची माणसे आहेत असं म्हटलं जातं. म्हणून वराह रूप जय जय राम. जय जय रघुवीर समर्थ.